हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, साडेतीन वाजल्यात. व्हिडिओ काढायचं कारण काय माहिती आहे का? लाईटीचा प्रॉब्लेम. आज आहे बुधवार, त्यामुळे लवकर दणका सुरू केलेला आहे आणि दणका सुरू केला आहे म्हणजे काम करून घेतलं आहे मित्रांनो. तसं आपण काय सुरू करीत नाही. शान फिन बघा, तुम्हाला सकाळच्या भागात किती शान दिसतो. आता बघा बरं काय दिसतंय का? सगळं स्वच्छता पिच्छता करून झाली ओके खटाखट टाकाटकमध्ये आणि म्हणलं करा सुरुवात. चला आपण असं रानात जाऊ आता फिरत फिरत मित्रांनो. त्या ह्याला कुलूप लावा लागेल, थांबा कुलूप लावतो मी एका मिनिटात घराला मस्तपैकी. लगेच जाऊ आपण, काहीच अडचण नाही. तुम्हाला धावतो लगेच तिकडं. तेवढ्यात तुम्हाला एक विशेष धावतो. साप आणि कातण सुरली हो इथं साप डॉन हो दिसला का? हो ये सापाची कात नाही, बारकाच आहे, लय मोठा नाही, पण त्याची कात नाही. त्याच्या शरीरावरचं वरचं सालपाट तोडून गेलंय ती. असा हा विषय मित्रांनो. आणि आम्हाला पण यायला भरपूर टाईम आहे आमच्या अजून. काय तवर म्हणलं तुम्हाला काहीतरी गप्पा छापा हाणावा तुमच्यावर मस्तपैकी. काहीच अडचण नाही, काहीच विषय असा असतो टॉपमध्ये. आणि आता बसलो इथं, रानात जायला नग वाटतंय आता. बघू, बसतो इथं तुमच्या बरंच गप्पा छापा हाणतो. मित्रांनो आज कोण नव्हतं, असलं बकास झालंय म्हणता, काय सांगावं तुम्हाला, लय बकास वातावरण झालंय. इथलं तरी इथलं इथं कडोळात, हे तरी इथं इथं तरी जवळ जवळ इथल्या रानात फेरफटका हाणतो. नाही नाही लांब जात, पण इथले इथं काय अडचण आहे, काहीच अडचण नाही. विषय नाही करते काय, त्यामुळं काय विषय नाही. हो लसूण आपला बघू काय विषय झालाय लसणाचा. तुम्हाला लसणाचा विषय दावतो काय झालाय काय नाही. पण लांब बघतोय, पण जवळ जाऊन लागलाय उगवायला मस्तपैकी. तुम्हाला लसूण दावतो, थांबा एकच मिनटं, तुम्हाला लसूण दावतो पद्धतशीर. हो का, ही लसणाचं मोड आहेत. हो काही हे दिसत का? हे लसणाचं मोड उगवलेलं आहे मस्तपैकी. लसूण उगवलाय. काय बा उगवतोय अजून. हो का, हे दिसलं का? हो काही काय उगवतंय, काय उगवलंय. चालू आहे हळूहळू उगवणं. सगळाच विषय चालू आहे. आणि तुम्हाला असंच कडेच्या कडे कडे दावीत जातो.
अहो असं लफे मारते कडवा नाक करते. कडने जातो परत शेंड मोडायचे, कवळं शेंड उगवलेत तर परत राडा होणे मग तारे काय हळूहळू हळूहळू चाललंय. त्या मायला घेवड्याचा येला आलाय पण त्याला शेंगच लागा नाही. काय मॅटर झालाय काय नाही. किती घेवड्याचा येल लांबलाय तो, तिकडवर लांबलाय का आणि इकडे बी पार शेडवर शेड पुस्तूर गेलाय, पण शेंगा काय घेवड्या शेंगा लागा नाहीत, नुसतं वाढलंय. तुम्हाला जाऊ हो का बघ, असं झालंय. पण काय शेंगा काय लागा नाही, नुसतं पचका होतोय, काय काढावं कळा नाही. हो शेणखताची ठेल कसं काय पडली आपली, नात करते काय मध्ये. हा, सुट्टी नसती माहित आहे. नात करतो काय मध्येच असते नियोजन. लसूण उगावतोय काय उगावलाय काय काय माहित, किती उगावतोय काय माहित नाही. आता लावलाय तर खरं बरं का, किती पर्सेंट उगावतोय काय माहिती. पन्नास पर्सेंट उगावतोय का नव्वद पर्सेंट उगावतोय, कुठंतरी दिसतोय काय सांगता येत नाही. अहो लिहित लिहितच असं नजारा दावा तुम्हाला. आता वाजते ना चार, त्यामुळे म्हणलं जरा थोडा फील दावा तुम्हाला. कचकटून कसं आहे, कचकटून काळं झालं, हिऱ्या टाकल्या अडीचशेच रुपयाला पोत आहे, पण कसं काळं करते कच्चं दुसणं, कच्चं दुसणं काळं करते कच्चं दुसणं. तुरीचा मॅटर धावतो तुम्हाला. तुरीचा मॅटर लय मोठा खसाखस झालाय, तो पण धावतो. तुरीचा मॅटर असं झालाय, तुरीच्या शेंगा काय बाय वाळ्यात आणि काय बाय फुलं अजून काय बाय फुलंच आहेत काय बाय, असा मॅटर झालाय. तुरीचं काय चाललंय हेच कळालं. असा विषय मित्रांनो, बाकीचं नाही काय. मी चाललोय कचाकच कडाळामधनं पलीकडे. तर घरी कोक वरडायला काय झालं, मुंगासा आला असं. हा कोक्या घरी बसलं तर मरत होते तिच्या मायाच्या. कोक्यांचं काय कळणार धोरण कसं आहे.
ये है हम, हम में है दम, दम में है कम. सबको बताए क्या नाम है. कसं काय गेली कॉलेज भेटायला आले आला. मला वाटतं वर हे लागायला आले तसली बरं आलं येतं तसलं कणीस येतं याला येतं दिसलं फुगायला लागले. कणीस आल्यावर धावतो तुम्हाला. आता काय धावण्यात मजा नाही. ओनली कणीस आल्यावरच धावणार मी. सोप्पाच विषय नॉट. आणि हाय मित्रांनो असा विषय, बाकीचं नाही काय चाललंय हीच धंदा पाणी. हो, nice nice place nice. अरे वहिनी बी आल्यात वाटतं घरी. अनुभव आहे गुराकड कामावरून ते आताच पोच झालेले आहेत एवढ्यात. जानीला टाकले गावात वहिनीने मस्तपैकी. हो का होय आला आला हा एक मिनिट, एकच मिनिट. वहिनी बोलत होते म्हणलं आलो एकच मिनिट थांबा, तुमच्याकडेच यायचंय, आलोच. दिसलं का काही तास झालं त्याच्या मायला. काय बघतोय हाय का नाही त्यात का मोकळं जाईल म्हणलं बघावं चापसून. चला मित्रांनो, ह्या गोष्टी मी करतो व्हिडिओ एंड. चार्जिंग नसल्यामुळे लवकरच उरकलाय. चला बाय बाय, भेटू आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. चला.